नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली दिनेश कदम तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आहे. आजचा अभंग आहे संत एकनाथ महाराजांचा. बघा, संतांचं कसं होतं श्रोते हो, बुडती हे जन न देखवे डोळा. आपल्या सगळ्यांना मनुष्य जन्म हा भगवंताची भक्ती करण्यासाठीच मिळालेला आहे. याचा अर्थ असा नाही आहे की आपली सगळी कामं आणि सगळं कर्तव्य आपली सोडून ब- भक्ती करायची. ते सगळं करत असता असता नामस्मरणाचा मार्गही धरूया ना आपण. आणि ते हे भक्ती नामस्मरण न करता जे फक्त प्रपंच करतायत त्यांचा देह कसा वाया जातो ते या अभंगामध्ये एकनाथ महाराजांनी सांगितले की भूमीभर वाया कारे जन्मली ही काया, न घडे वाचे नामस्मरण जिव्हा नवे चर्म जाण, न घडे करे दानधर्म कर नोहे ती सर्प जाण, पायी तीर्थयात्रा न घडे पाय नोहे ती ते केवळ लाकडे. आणि शेवटच्या चरणात एकनाथ महाराज अगदी कठोर होत आहेत. एका जनार्दनी ते वेडे नरदेही प्रत्यक्ष रेडे. एकनाथ महाराज म्हणतायत असे जे नर देहात जन्माला आलेत वेडे, ते नरदेही जरी असले तरी ते प्रत्यक्ष रेडेच आहेत. रेडा म्हणजे अक्षरशः जडबुद्धी प्राणी असतो ना, की ज्याला आपलं हित कशात आहे ते कधी कळतच नाही. आ इतकं संतांना कळवळ आहे. तर आपण नक्कीच भक्ती मार्गाला लागूया आणि आजचा अभंग बघूया. जय श्रीराम. भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, न घडे वाचे नामस्मरण, न घडे वाचे नामस्मरण, जिव्हा नवे चर्म जाण, जिव्हा नवे चर्म जाण, भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, न घडे करे दान धर्म, न घडे करे दान धर्म, कर नोहे सर्प जाण, कर नोहे ती सर्प जाण, भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया. पायी तीर्थ यात्रा न घडे, पायी तीर्थ यात्रा न घडे, पाय नोहे ते ते केवळ लाकडे, पाय नोहे ते ते केवळ लाकडे, भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया. एका जनार्दनी ते वेडे, एका जनार्दनी ते वेडे, नरदेही प्रत्यक्ष रेडे, नरदेही प्रत्यक्ष रेडे, भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया भूमी भरवाया कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया, कारे जन्मली ही जन्मली ही काया. जय श्रीराम.